हाय फ्रेंड्स, ओम नमः शिवाय. तर rathasaptmi म्हणजे काय आणि कधी आहे rathasaptmi? rathasaptmi 16 February 2024 या दिवशी आहे. त्या दिवशी सूर्यनमस्कार दिन पण आपण साजरा करतो. rathasaptmi म्हणजे साक्षात तेजाची पूजा करणे होय. या दिवसाला सूर्याचे महत्त्व दिलेले आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचा संबंध, सूर्याचा आणि आपला खूप संबंध आहे. यासाठी सूर्य नवरात्रीची प्रथा आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दानधर्म, अर्घ्य, गंगा स्नान केले जाते. जसे की आपण बघतो, आपल्या घरामध्ये आजी आजोबा असतात, तर रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करतात. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करतो. त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आत्मसात करावा हे उद्दिष्ट आहे. सूर्य हा सर्व प्राणी मात्रांचा प्राणदाता आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, आरोग्य लाभते. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी rathasaptmi हे नवरात्र साजरे केले जाते. यात स्तोत्र मंत्रांचे पठण करून आरोग्य, बुद्धीचे तेज वाढवितात. सूर्य हा महान कर्मयोगी आहे, विश्वाला प्रकाश देणारा आहे. म्हणून आपण म्हणतानीच काय म्हणतो, सूर्यदेव. म्हणून आपण त्यांना देवाची उपमा दिलेली आहे. सृष्टीवर केलेल्या अनेक उपकारांच्या बदल्यात मानव सूर्याची काय सेवा करू शकतो? म्हणून सूर्याला पूजनीय मानून अर्घ्य द्यावे, भाववंदना करावी. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते, त्यांना अर्घ्यदान केले जाते. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्याकडे घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी हा उपक्रम आपण करतो. त्या दिवशी आपण आपल्याला वाण लुटायचे असतात, आपल्या मैत्रिणींना घरी बोलवायचं, नाश्ता वगैरे द्यायचा, हळदी कुंकू द्यायचं, काही वस्तू भेट म्हणून द्यायची. जशी आपली आपली ऐपत असेल त्याप्रमाणे आपण देऊ शकतो. एखादा ग्रंथही दिला तर खूपच उत्तम आहे. या कार्यक्रमामध्ये तिळगुळाला खूप महत्त्व दिले जाते. तिळाच्या लाडवांना विशेष महत्त्व दिले जाते. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. तिळात स्निग्धतेचा गुण आहे आणि गूळ हा उष्ण मानला जातो. त्यामुळे आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करते. अशा प्रकारे हा सण आपण साजरा करतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.